नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर. Hindvi Banaच्या राजकीय विशेष कार्यक्रमात स्वागत. मराठवाड्यात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. शेतीचे पंचनामे न करता शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी नेते शंकरअण्णा धोंडगे यांनी केली आहे. त्यातच कैलासवासी वसंतराव यांच्या निधनामुळे नांदेड लोकसभेच्या रिक्त झालेल्या जागेवर सर्वच राजकीय पक्षांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून कैलासवासी वसंतराव चव्हाण यांच्याच कुटुंबातील दिलेल्या उमेदवाराला बिनविरोध निवडून दिले पाहिजे अशी प्रतिक्रिया शंकरअण्णा धोंडगे यांनी दिली आहे.
मी दोन दिवसापासून माझ्या निर्वाचन क्षेत्रामध्ये म्हणजे विशेषतः लोहा आणि कंधारमध्ये परवाच्या झालेल्या अतिवृष्टीमुळे जे काही मूग असेल, सोयाबीन असेल, कपाशी असेल किंवा जे काही खरीपाची पिकं आहेत त्यांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. फिरता फिरताना शेतं दिसायला हिरवी दिसतात, पण मूग तोडायला आला होता, त्या शेंगा फुगल्या, ते गळून पडतायत. कपाशी पूर्णपणे माना टाकून दिलेली आहे, त्याचे एक दोन दिवसात त्याचे पानं गळून जातील आणि बोंडांना बुरशी लागेल. म्हणजे सर्वसाधारण खरीपामध्ये मी जे दोन दिवसात बघतो आहे त्याचं साठ टक्केच्या वरती सत्तर टक्क्यापर्यंत त्याचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. खरं तर आम्ही तशी मागणी केलेली आहे यापूर्वी, पण माझी अशी विशेष मागणी अशी आहे की बाबा या बाबतीत अठ्ठेचाळीस ब्रॅकेट वन हा जो काही आर्टिकल आहे कायद्यातलं, घटनेतलं, यानुसार खरं तर नुकसान भरपाई किंवा आपलं अनुदान किंवा मदत हा शब्द वापरलेला नाही. नैसर्गिक आपत्तीमुळे सुनामी असेल, रोगराई असेल, अतिवृष्टी असेल किंवा अन्य कोणतीही शेतकऱ्यांवर किंवा शेतीवर जर नैसर्गिक आपत्ती झाली तर त्या बाबतीतला नुकसान भरपाई प्रचलित शासनाने द्यावी असं स्पष्ट नमूद आहे. पण आता हे सगळे हेक्टरी दोन हजार, तीन हजार, काहीतरी दोन हेक्टरपर्यंत पाच हजार असं काहीतरी जुजबी मदत म्हणून देतात. मदत म्हणून खरं तर हा उपकार नाही आहे, ही कायद्यातली तरतूद आहे आणि त्या आर्टिकलमध्ये शब्द वापरलेला आहे नुकसान भरपाई म्हणजे कॉम्पेन्सेशन, अनुदान सुद्धा नाही. आणि ही जबाबदारी शासनाची आहे. खरं तर केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आपत्ती निवारण विभाग आहेत त्यांचा विशेष निधी असतो, त्याच्यासाठी काही कुणाची परवानगी वगैरे अशा आपत्तीच्या पद्धती. आता परभणी जिल्ह्यात पाथरी भागात सव्वा तीनशे साडेतीनशे मिलीमीटरपर्यंत पाऊस झाला. आज मी ज्या सावरगाव सर्कलमध्ये जाऊन तिथं डबल अतिवृष्टी झाली आणि इतकं सगळं झालेलं असताना प्रशासन मात्र त्याचे पंचनामे, अमकं तमकं सर्वे, हवाई सर्वे, पाहणी, खरं तर हे ही कुठल्याही गोष्टी नसल्या पाहिजे अशी आमची मागणी आहे. एकदा त्या क्षेत्रामध्ये सलग दोन तासामध्ये साठ मिलीमीटरच्या वरती जर पाऊस झाला तर ते अतिवृष्टी समजावं किंवा ते असतेच अतिवृष्टी आणि त्यातून नुकसान खरीपाचं होतेच होते हे गृहीत धरून सरसगट, नाहीतरी दोन अडीच हजार खुरपणीचा सुद्धा खर्च नाही, सरसगट त्यांना मदत करावी म्हणण्यापेक्षा त्याला अनुदान तात्काळ द्यावं. गेल्या वर्षीचं सुद्धा अनुदान जे काही दोन हजार तेवीसचं आहे तेही तसंच रखडले. ई पीक पाहणी वगैरे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय, आता ती आट आम्ही काढून टाकलेली आहे. पण या सगळ्या गोष्टीला जो विलंब होतो तोच मोठा क्लेशदायक आहे. आणि एका बाजूला संपूर्ण शेतीमालाचे भाव पडलेले असताना सगळ्या बाजूनी तेलाची आयात होत असताना, सोयाबीनची आयात होत असताना, डाळीची आयात मोठ्या प्रमाणात होत, हे सगळा बाजार पाडण्याचा पूर्णपणे प्रयोग होत असताना पुन्हा आणखी आसमानी संकटाने गाठले. शेतकरी राजा हैराण आहे. आम्ही त्यांना हिंमत द्यायचा प्रयत्न करत आहोत. आमची मागणी आहे की कुठल्याही सोपस्कार न ठेवता मदत पुनर्वसन विभागाकडून विशेष निधी म्हणून तुम्ही तात्काळ त्याच्यासाठी काही कॅबिनेट घ्यायची, त्याच्यासाठी काही प्रस्ताव तयार करायचा काही गरज नाही. सरळ सरळ त्या त्या मंडळामध्ये पर्जन्यमापन यंत्र आहेत, त्याचा डेली किंवा दररोज अहवाल शासनाकडे किंवा तहसीलदाराकडे असतो, त्याला एकत्र अपडेट करून सरळ त्यांच्या अकाउंटला किंवा त्यांच्या, आणि सगळ्या तलाट्याकडे शेतकऱ्याचे खाते आहेत, त्याला स्क्रुटिनी करायची, पाहणी करायची, बांधावर जायचं, तलाठी, कृषी सेवक, ग्रामसेवक हे बाजार मांडायचा किंवा ह्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हणजे याचा अर्थ त्यांना मनापासून न्याय द्यायचा नाही असाच त्याचा अर्थ होतो. पण यावेळी तसं होऊ नये अशी आमची मागणी आहे आणि तात्काळ मदत झाली पाहिजे हीच आमची इच्छा आहे.
आज आज तुम्ही सावरगाव सर्कलमधील शेतीची पाहणी केली, या संदर्भात शेतकऱ्यांची काही तुमच्याकडे तक्रारी आली?
नाही नाही आज अजब अजबचा भाग म्हणजे एक तर सावरगाव मंडळ आहे, पण त्या मंडळामध्ये सावरगावला पर्जन्यमापन नाही, ते आहे माळाकोळीला.
काय भावना होत्या शेतकऱ्यांच्या?
आणि त्यांनी जी काही आता अलीकडे यादी प्रसिद्ध केली त्याच्यामध्ये सावरगाव मंडळाचं नावच नाही आणि जवळपास तिथं एकशे तीस मिलीमीटर पावसाची दोन दिवसातली नोंद आहे, म्हणजे खूप पावसानं नुकसान झालेलं आहे. आणि मग अधिकाऱ्यांनी सांगितलं की बा तुमचं यादीत नावच नाही. इथल्या काही कार्यकर्त्याच्या शेतकऱ्याच्या तक्रारी होत्या म्हणून मी सकाळपासून आज जवळपास सगळ्या मंडळातल्या त्या सहा सात अगदी धानोरा मक्ता असेल, देऊळगाव असेल, सावरगाव, पार रिसनगावपासून ते रामतीर्थ लहोराळपर्यंत सगळ्या गावात जाऊन शेतकऱ्याशी संवाद करून त्यांच्या शेताची पाहणी करून इथल्या यंत्रणेला कळवलं आहे की बाबा तुम्ही तात्काळ या बाबतीत एक दोन दिवसात काय आहे ते तुमची तांत्रिक अडचण दूर करा, नाहीतर मग आम्हाला आंदोलनाचं पाऊल उचलावं लागेल. कारण तिथं तुमचं पर्जन्यमापन यंत्र नसणे हा काही शेतकऱ्याचा दोष नाही, पण माळाकोळीच्या पर्जन्यमापन यंत्रावर त्याची जी काही नोंद नोंद आहे ती जवळपास डबल अतिवृष्टीची नोंद आहे आणि तेच गृहीत धरून तुम्ही त्यांना यादीत घ्यावं, मदत करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. सोमवारापर्यंत आम्ही वाट बघू, त्याच्यानंतर मग आम्ही पुढचं पाऊल उचलू.
अण्णा, तुम्ही शेतकऱ्यांच्या संदर्भात नेहमीच आक्रमक राहिलात. राष्ट्रवादी काँग्रेस सोबत असतानाही शेतकऱ्यांसाठी काम केलं. बी आर एस पक्षांचा जो अजेंडा शेतकऱ्यांसाठी होता म्हणून त्या पक्षामध्ये आपण प्रवेश केला, परंतु महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढवणार नसल्याने बी आर एस पक्ष सोडून तुम्ही महाराष्ट्र राज्य समितीची स्थापना केली. या समितीच्या माध्यमातून अण्णा पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी आक्रमक होताना दिसतील.
आमचा स्वभावच आहे, कारण आम्हाला ते बाळकडूच आहे. एकूण आमची आजही म्हणणं आहे की बाबा जोपर्यंत शेती व्यवस्था सुधरत नाही किंवा शेती व्यवस्थेमध्ये सुबकता येत नाही तोपर्यंत देशाला पुढे जाणे किंवा देश सुधारणे या गोष्टी काल्पनिक आहेत. कारण शेती एक असं क्षेत्र आहे की जिथं भांडवलाचा गुणाकार करणारी, मुठभर टाकलं तर पोतभर निघणारी ती व्यवस्था आहे आणि तेच व्यवस्था किंवा तीच शेती व्यवसाय करणारा जर तोट्यात आणि कर्जबाजारी असेल तर हे कुठलंही कुठल्याही शास्त्रात बसत नाही. हा जाणीवपूर्वक केलेला त्या शेतकरी समाजावर प्रयोग आहे, तो संपला पाहिजे आणि तो धोरणात आहे, केंद्राच्या धोरणात आहे. आणि त्यासाठी आम्ही आज नाही, एकोणीसशे ऐंशी पासून शेतकरी संघटनेपासून या विषयावर लढा देतोय आणि आक्रमक होण्याचा प्रश्नच नाही. आम्ही जिथं जाऊ तिथे या विषयाला लावून धरू, मग तो राजकीय पक्ष असेल, संघटना असेल, आघाडी असेल, आमचा पूर्ण आमची जीवन जगण्याची प्रेरणाच ती आहे, आमचा अजेंडाच त्या विषयाच्या भोवती आहे. आणि जिथं जिथं होईल तिथं तिथं ही सिस्टम तोडून शेती व्यवस्थेला कशी न्याय मिळ न्याय देणारी व्यवस्था निर्माण होईल याचा प्रयत्न सातत्याने आम्ही करणारे माणसं आहोत. आमच्या जीवाजीव आहे तोरजो तर आम्ही या विषयाच्या भोवती काम करू.
अण्णा, एक राजकीय प्रश्न आहे.
नुसत्या माग पाठीमागे झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही काँग्रेस पक्षाकडून नांदेडची लोकसभा निवडणूक लढवणार अशी एक चर्चा चालू होती, परंतु ती उमेदवारी तुम्हाला मिळाली नसेल किंवा तुम्ही घेतली नसेल आणि त्या ठिकाणाहून वसंतराव स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेब विजयी झाले, परंतु त्यांचा त्यांचे निधन झाल्यामुळे ती जागा आता रिक्त झालेली आहे. आता तुम्ही महाराष्ट्र राज्य समितीचे संस्थापक आहात, त्यामुळे येणाऱ्या पोट पोट लोकसभेची जी पोटसभेची निवडणूक लागणार आहे ती निवडणूक लढवण्याचा तुमचा मानस आहे का?
लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये
निवड निवडणुका लढवणे हा काय आमच्या बाबतीतला काही नकारात्मक भाग आयुष्यात राहिलेला नाही, पण काही संकेत असतात. पोटनिवडणुकीत निधन झालेले वसंतराव हे अत्यंत चांगले कार्यकर्ते होते, मनमिळाऊ होते, या बाबतीत सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. पण आता ते संकेत अलीकडच्या काळात बी जे पीने मोडीत काढलेत हा भाग वेगळा, पण आतापर्यंत महाराष्ट्राची जी काही संस्कृती आहे की एखाद्या निधन झालेल्या जागेवर त्यांच्या वारसाला किंवा त्यांच्या कुटुंबियाला तिथं संधी द्यावी अशी एक परंपरा आहे आणि कोणता पक्ष मानो न मानो त्या परंपरेला आम्ही मानणारे माणसं आहोत, कारण ते एक चांगले व्यक्ती होते. त्यामुळं आमच्या निवडणूक लढवण्याचा प्रश्नच येत नाही. उलट आमचं म्हणणं आहे की सगळ्यांनी वसंतरावाची रिक्त झालेली जागा, कैलासवासी वसंतराव चव्हाणाची रिक्त झालेली जागा सगळ्यांनी मन मोठं करून ती बिनविरोध काढावं, जेणेकरून की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नांदेड जिल्ह्याची जी काही संस्कारित राजकीय, त्याला कल्चरल पॉलिटिक्स म्हणतो, ती सिद्ध होईल.
तुम्ही पुन्हा एकदा मतदारसंघामध्ये सक्रिय झालेले दिसत आहात. येणारी विधानसभा निवडणूक तुम्ही लढवणार आहात?
मी कधी निष्क्रिय नव्हतो. मी हां एवढंच आहे की कुण्या ना कुण्या क्षेत्रात, कुण्या ना कुण्या कामात मी सक्रिय असतो. आता मागे तुम्हाला मी म्हटलं की बाबा अबकी बार किसान सरकार हा नारा आल्यानंतर इथल्या सिस्टममध्ये महाराष्ट्राच्या सगळ्यांच्या मिळून जे दोष आहे, इथं काही गोष्टी आउट ऑफ बॉक्स किंवा बाहेर जाऊन महाराष्ट्रात करण्याची गरज आहे, जे की तेलंगणामध्ये के सी आर साहेबांनी केलं आणि ते यशस्वी झालं. तसा प्रयोग महाराष्ट्रात व्हावा यासाठी दोन वर्षे मी काम केलं आणि काम काही कमी केलं नाही, फार मोठाही प्रतिसाद त्याला मिळाला. पण आता कर्मधर्म संयोगाने किंवा महाराष्ट्राच्या दुर्दैवाने त्यांचा तिथं पराभव झाला.
नाहीतर एक आजचं इथलं महाराष्ट्रातलं राजकीय चित्र वेगळं दिसलं असतं तुम्हाला. तरी पण आम्ही स्वस्थ नाही. वेगवेगळ्या शेतकरी चळवळीतल्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना, संघटनांना, सामाजिक संघटनांना एकत्र करून परिवर्तन आघाडी आम्ही निर्माण केलेलीच आहे. आणि तुम्हाला मागेही म्हणलं होतं की बा तुम्ही महिन्याभरात या परिवर्तन आघाडीला चांगला आकार येईल आणि लोकांना एक चांगला पर्याय चांगला पर्याय वाटण्या इतकं निश्चितपणे आम्ही काम करू.
अण्णा, तुम्ही अनेक निवडणुका लढ लढवल्या आहेत, जवळून पाहिल्या आहेत. लोहा कंधार मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलं तर एम फॅक्टर महत्त्वाचा आहे, म्हणजे मनी. आणि आजही शंकरअण्णा धोंडगे हे आमदार असताना मतदारसंघामध्ये खूप कामे झाली, त्या कामाची चर्चा होत असते. अण्णा खूप चांगले आहेत, पण अण्णापाशी पैसे नाहीत अशी एक चर्चा चालू आहे. आणि या धनदांडग्यांना तुम्ही कशा पद्धतीने लढा देणार आहात?
तुम्ही विचारलेल्या विषयाला मी काही शंभर टक्के नाकारत नाही, पण त्याचा दुसराही एक भाग आहे की अनेक वेळेला राजकारणामध्ये, निवडणुकींमध्ये एखाद्या उमेदवाराचे पैसे घेऊन सुद्धा त्याला मतं न देता त्याच्या इच्छेच्या किंवा त्याच्या मनात असलेल्या उमेदवारांना मतं देण्याच्या भारतीय लोकशाहीमध्ये अनेक वेळेला घटना घडलेल्या आहेत. ही विषय काही नाकारता येत नाही. पण तुम्ही म्हणलेला जरी भाग असला तरी लोहा कंधार मतदारसंघातच नाही तर एकूण महाराष्ट्रभर कमी अधिक आता हीच अशी परिस्थिती आहे. सामान्य कार्यकर्त्यांपुढे जो प्रश्न आहे, गुणवत्तेचा कार्यकर्ता, काम करणारा, विचारवंत, विकासाची दृष्टी असलेला कार्यकर्ता असला तरी त्याला निवडणुकीला सामोरं जाताना जे काही फंडिंग लागते, जे काही साय काय म्हणतात ते साहित्य लागते किंवा साधनं लागतात, या साधनामुळे तो मागे कचरतो आहे. पण मला वाटते माझ्या बाबतीत जे काही कार्यकर्त्यांना किंवा गावागावातल्या माणसांना वाटते की बाबा शंकरांना खूप चांगला माणूस आहे, विकासाची दृष्टी असलेला आहे, अभ्यासू आहे, पण आखरीच्या वेळेला कमी. मी मी एकदा तुमच्या माध्यमातून सांगतो की ठीक आहे, या गोष्टीला किती जरी आपण तोडायचा प्रयत्न केला तरी आज आज जी काही सगळ्या राज्यभर परिस्थिती, या सगळ्या अपात्री धन जमलेल्या आणि धनाढ्य माणसांनी जे काही उभा केलेलं जे वातावरण आहे ते तुम्हाला काही मतदाराच्या मनातला आज एकाएकी तोडता येणार नाही. भविष्यात ते हळूहळू तुटेल, त्याच्याबद्दल नाही.
पण आम्ही तेही त्याही प्रयत्नात आहोत. फक्त एक तुमच्या माध्यमातून सांगतो की ठीक आहे, माझ्या कार्यकर्त्याला, माझ्या मतदाराला माझ्या बाबतीत अलर्जी अजिबात नाही, आपुलकी आहे, नक्की मला तितकं कळते. कारण मी आजपर्यंत अलर्जी येईल असं माझ्या आयुष्यामध्ये किंवा माझ्या बाबतीत नकारात्मक दृष्टिकोन असेल अशा बाबतीत माझं कोणतंही काम केलं नाही. पण यावेळी काही माझ्या तुमच्या आशीर्वादानं तीस चाळीस वर्षामध्ये माझे जे काही खाजगी क्षेत्रातले मित्र आहेत त्यांच्याकडे तुम्ही म्हणलेल्या फॅक्टरबद्दल मी शब्द टाकलेला आहे. कदाचित तेही आपल्या या युद्धामध्ये, या धर्मयुद्धामध्ये धावून येतील. तसं काही मला आता तितकी अडचण येईल असं वाटत नाही.
आणि तुमची शेवटची निवडणूक असं म्हणायचं, पूर्ण ताकदीनिशी लढवणार?
नाही नाही निवडणूक मी कोणतीही बगर तर मन लावूनच लढतो. माझ्या आयुष्यभरातला तुम्ही सगळा बघा ना प्रवास, कोणतीही निवडणूक निष्काळजीने बगर इश्यूची नाही. निवडणूक ही माझ्या त्यावेळेसच्या असल्या सगळ्या साधन सामुग्री दावावर लावून, म्हणजे अगदी शेत, घर, म्हणजे तुम्हाला सगळा अनुभव आहे, म्हणजे काही न लावता, मग काही मागे न ठेवता माझी सगळी आहे ती एकूण पुण्याईपणाला लावून किंवा शक्तीपणाला लावूनच लढतो. मी तसा उतरतच नाही. उतरल्यानंतर मी काही मागं शिल्लक ठेवत नाही.
मी तुमच्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने आवाहन करणार आहात की निवडणुकीच्या वेळी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे?
ते आज सांगायचं काय कारण आहे, कार्यकर्त्याचा माझा आजचा संबंध नाही. माझे जे काही जुने सहकारी आहेत, आता नवीन पिढीचे दिलीपदादा आणि बाकी सगळ्या विजय धोंडगे हे सगळ्यांशी कनेक्ट असतील, पण माझ्यासोबतचा जो काही चळवळीत जुटलेला माझा सहकारी आहे, तीस वर्षाचा, पस्तीस वर्षाचा, पंचवीस वर्षाचा जो सहकारी आहे तो मला नकाकेसासहित ओळखतो आहे. तो कुणाच्याही गाडीत आज असेल, कुणाच्याही ऑफिसमध्ये जात असेल किंवा कुठेही असेल, शंकरांनानी फॉर्म भरलाय म्हणल्यानंतर हा माणूस विना आट बिनशर्त माझ्या पाठीशी ताकद लावून उभा राहतो, याची मला खात्री आहे आणि त्यालाही खात्री आहे याच्या बाबा. आणि तो काही लहान आकडा नाही, किमान पस्तीस हजार मताचा तो आकडा आहे. ते माझे जे जुने सहकारी चळवळीतले आहेत त्याच्या बाबतीत निवडणूक कशी लढली पाहिजे, कशा पद्धतीने रणनीती आखली पाहिजे, काय केलं पाहिजे हे त्यांना सांगायची सुद्धा गरज नाही. नव्या पिढीच्या नव्या टीमला या बाबतीत तुम्ही म्हणताल ते योग्य वेळी आम्ही मार्गदर्शन करू.
आपण जे बघितलं, तीन चार वर्षे थोडंसं सक्रिय नसल्यामुळे कार्यकर्ते संभ्रमामध्ये पडले होते, त्यामुळे आता त्यांना या चिमण्यांनो परत फिरा आपापल्या घराकडे अशा पद्धतीचे काय आवाहन करणार?
ते ती प्रक्रिया ही नैसर्गिक असते. तुम्ही उगा म्हणता सक्रिय नाही, मी माझा एकही दिवस रिकामा नाही.
आता तुम्ही सगळे प्रेसवाले किंवा कोणीतरी म्हणते बा अनाथ, आता रोज तुमच्या डोळ्यापुढे कसं दिसणं होईल मी कुठल्या, पण मला एक दिवस असा सांगा की बाबा मी अमुक एक दिवस माझा रिकामा आहे, मी सार्वजनिक क्षेत्र, हां ठीक आहे, बाहेरच्या जिल्ह्यात असेल, महाराष्ट्रात असेल, पण कुठल्या ना कुठल्या मी सार्वजनिक कामात असतो. बरं, माझा व्यक्तिगत काही व्यवसाय नाही, माझं व्यक्तिगत काहीच नाही, माझं जे काही आहे सर्व सार्वजनिक व्यक्तिगत हेच क्षेत्र आहे. त्यामुळे मी पूर्ण वेळ कामात असतो. आणि या चिमण्यानं फिरा म्हणायची गरज नाही, चिमण्या आमच्याच आहेत, त्या योग्य. फक्त आता कशाला डिस्टर्ब, त्या येतातच, ते तो नैसर्गिक भाग आहे, त्यांना आव्हान करायची सुद्धा गरज नाही, ते येतील, काय अडचण नाही.
धन्यवाद. धन्यवाद अण्णा.